वीस रुपये, एकवीस रुपये थोडा कोण. दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये. मांडू मांडू हा? दोनशे शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये. संकेत. शंभर रुपये, शंभर, एकशे पाच, दहा, अकरा, बारा, पंधरा, एकशे वीस, पंचवीस, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये आणि एम मार्का करे. शंभर रुपये, शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा, पंधरा, वीस, पंचवीस, एकशे तीस, बत्तीस, एकशे बत्तीस, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. मग डबल एम खाली, डबल एम. सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर, एकशे पाच, दहा, वीस, पंचवीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. संकेत. एकशे पन्नास रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे, दोनशे एक, दोन, पाच, दहा, दोनशे अकरा, बारा, पंधरा, वीस, दोनशे पंचवीस, तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस बोलायचं, दोनशे पन्नास, दोनशे एकावन्न रुपये, दोन, दोनशे पंचावन्न रुपये विकायचे, दोनशे पंचावन्न रुपये येऊ. दोनशे एक, वीस, दोनशे तीस. शेतकरी आहे का? थोडा.
कोल्हे कोल्हे आहेत का?
दोनशे पन्नास रुपये, दोनशे साठ, पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर. हे चांगले आहे गुरुजी, ती एक चुकून आलं संकेत.
दोनशे ऐंशी, एक्क्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये.
संकेत बोलायचंय हा. अरे नुसत्या चालतचे माल नका घेऊ. तुला बोलतोय, तुला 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 लांबून नुसते असे.
अहो, तिथं विकायला बी पाहिजे ना, विकलं कोणी घेईन ना, ते विकलं बी पाहिजे ना.
हा, पाचशे कारण पाचशे.
एकावन्न पंचावन्न रुपये, दोनशे साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद. रुची झाली का ऑर्डर पूर्ण झाली का तुझी? मांडू तुला
वर जातोय ना गुरुजीला मांड.
मांड मांड, गुरुजीला मांड. एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये डबल एक, एकशे पन्नास, साठ रुपये, पासष्ट रुपये डबल एक, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये डबल पी, दोनशे तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये डबल एक, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर.
पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये. याचे काचत ठेवायला अरे भारी
लगेच शंभर रुपये याच्यावर हे झालं पाहिजे.
काचत नाही ठेवायला. दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे ब्याऐंशी रुपये करे, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये. त्याला बोलायचं पुढं डॉन तुम्हाला. दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये विनोद, साठ सत्तर रुपये मयूर, शंभर, सव्वाशे, दीडशे रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये गणेश, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस रुपये तुषार, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये.
वीस, तीस, वीस.
दोनशे साठ रुपये मयूर तुला अरे भाऊ दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये शौकत, एक सत्तर रुपये शौकत, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये चलैया.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.